सरांच्या विनंतीला मान देऊन आपण आज काय बोलणार नाही.
नाही सर, बोला.
आता अ, समर्थ युवा फाउंडेशन, श्री राजेदादा पांडे, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सौजन्याने मी चालतोय. त्या टीममधले डॉक्टर आज आपल्यामध्ये, म्हणजे गेल्या दोन दिवसापासून आपल्यामध्ये, परंतु आपला आणि त्यांचा परिचय झाला नव्हता, कारण त्या पण व्यस्त होत्या आणि आपण पण व्यस्त होतो. म्हणून मग आज त्या निमित्तानं आज ते आपल्यामध्ये मुक्कामाला आहेत आणि म्हणून मग मी आज त्यांचा तुम्हाला परिचय करून देतो. डॉक्टर उभे राहा तुम्ही. पुढे पुढे.
आता विषय असा आहे, हरिभाऊ आहे, हरिभाऊ आहेत ना, डॉक्टरांची आम्हाला ओळख करून देत आहेत.
खाली बसा.
हरिभाऊ आमचे कॉमेडी मॅन आहेत, कॉमेडी.
राज्यस्तरीय.
एकटा एवढं हँडल करू.
मग ते खाण्याचं लय विशेष वाटतं कधी कधी.
तर अं, मी आणि तेजस आता फातिमानगरच्या बस स्टॉपवर थांबलोय. ते आमचं लगेच दिसतंय का? अरे लगेच, अरे अरे अरे
काय दाखवते?
जाऊ दे, ते दिसायचं नाही. तर गाईज, आता आम्ही युनिव्हर्सिटीत चाललोय. माझी बॅग मी अशी घेऊन चाललोय. ते तेजस आणि आमचा एक नवीन मित्र तो, असं आम्ही तिघं आहेत आणि ही आमची युनिव्हर्सिटी.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
अरे तात्याने आपल्यासाठी धरणं बांधली. अरे तात्याने आपल्यासाठी खूप सारी झाडी लावली.
अरे झाडी कधीच नाही.
होईल होईल, सगळं होईल.
होणार, सगळं होणार.
होणार, सगळं होणार. आज आपल्या गावात ट्रम्प तात्या आले निवडणूक.
अशा पद्धतीने आमचं आता जेवण झालेलं आहे. मला शिरा खूप आवडला, ह्यालाही आवडला.
तेवढाच खाल्ला.
मी तीन वेळा शिरा घेतला. माझं पोट गच्च झालंय. हॉस्टेलवर जायचंय मला, म्हणजे मला नाही सगळ्यांनाच हॉस्टेलला जायचंय.
चांगलं समजत नाही.
बस.
शुभ्या होय.
आता आमचं जेवण झालं अशा पद्धतीने आम्ही चाललो आमच्या हॉस्टेलवर
होय रे, शुभ्या येतोय का?
हा शुभ आहे.
मस्तपैकी. हे आमचं पाठीमाग वराड आहे.
तर आम्ही हॉस्टेलच्या दिशेने रवाना झालेलो आहेत. आता भेटू आपण संध्याकाळी झोपायच्या टायमाला.
आता आम्ही सगळे आलेलो आमच्या रूमवर. एक विषय झाला, इथं फॅन चालत नाहीये. आणि आता तुम्हाला मी बाकीचे लोक काय करतात ते दाखवू इच्छितो. दोनच मिनिटं तुम्ही बघू शकता.
अरे हे काय झालं?
तुम्ही काय बघितलं?
ए भाई, एक नंबर टेस्टिंग करत आहेत.
घाबरते, नको करू असं.
एल साईजचे कपडे घेतले ते पण आता येतेच नाही येतेच ते सगळं बघतोय.
विषय असं झालंय विषय असं झालंय तिथं फॅन नाहीये, टॉयलेट मध्ये बादली नाहीये आणि
काळा काढायची.
नळाखाली बस.
आणि सगळेजण हे आता आपल्या जे भेटलं त्याच्यावर नावं लिहित आहेत
ए अरे हे काय
परफेक्ट आला ना?
आणि
दगड आहे.
पॅन्ट
सगळे
किती भारी दिसते.
पॅन्ट परफेक्ट आली.
ए बाळा बाळा
अरे परत चड्डी काढली मी आता.
आता मला सगळं दगड दगड असणार आहे बरं का.
सगळे आपल्या ह्याच्यावर नावं टाकतात आणि सगळे घालून बघतायत आपले कपडे कसे वाजतायत. आता मी पण घालणार आहे कपडे. अशा पद्धतीने मी माझा ट्रॅक सूट घालून बघितलाय आणि इथं सगळं उचकपाचक केलेली आहे, नाव बिव टाकले सगळ्यांनी, सगळ्यांचं केलेलं आहे. तेजस काय लिहितंय काय माहिती, तेजस काय लिहितोय?
आपण वाढ वाटायला नको नंतर ना.
हा नंबर लिहितोय ते बॅगच्या.
तेजा फक्त एक सांग कसं दिसतोय मी?
चॉकलेट एकदम.
तेजाची कमेंट पण आलेली आहे, मग आपण चॉकलेटच दिसणार आहे. सगळे बघा कसे कपडे करतात ते, नाव टाकतात ते. कोण चोर आहे माहित नाही, सगळ्यांनी नाव टाकलेली आहे.
कोण होईल कोणाला माहिती होय.
हा, कोण होईल ते बी कोणाला माहित नाही.
सकाळचे आत्ता वाजले सव्वा चार. आत्ता मी युनिव्हर्सिटीत आहे. तिथं फॅन चालत नव्हता आणि मच्छरांनी हाल केले आमचे, त्यामुळे मी आत्ता उठलोय. तुम्हाला आता उठल्यावर काय करायचं तर ते डायरेक्ट दाखवतो, चला.
पाच तेवीस.
अशा पद्धतीने आता सगळे फ्रेश झालेत आणि प्र-, प्रत्येकाने ट्रॅक सूट परिधान केलं आहे. हे परिधान, अरे जास्त मराठी येत नाही पण जेवढी येते तेवढी तरी बोलावी.
बरोबर आहे तुझं.
यांनी उपरणं हे केलेलं आहे, काय म्हणतात त्याला, सेट केलंय, म्हणजे गडी घातली बरोबर.
घातले.
आणि आता मला बी ती गडी घालायची.
काय
सवय नाही रे, इच्छा आहे ते घालणार आणि एकदम भारी दिसतं ते. मला किती दिवसापासून घालायचं होतं पण ते लक्षातच राहत नाही. आम्ही मस्तपैकी उरकून बिरकून सकाळी चार वाजता, चारला बी आठ मिनिटं कमी असताना उठलोय मी. झोप लागली की मच्छर चावायचा, घाम यायचा. अरे असं कुठं असतंय का? तर या आमची व्यवस्था आहे, एक दोन, एका एकात लगेच ठेवायचं आणि एकात आम्हाला ठेवायचं.
ते लाल घालतोय माझ्यासमोर. अरे खाऊन मला खाऊन दे, मग नंतर उरलेलं उरलेलं हे बघ.
लाज रे लाज, त्याच्या लाज, त्याला भूक लागली राव. ते कसं बघतंय राव तुझ्याकडं, त्याच्या बघ ओढून खायला ते तुझं ओढून खायला. अरे आता फक्त आणि फक्त पाच पाच मिनिटं मी नाही म्हणत, दोन मिनिटाचा पाऊस पडला राव. मी रेनकोट घातलं, पण घातलं ते मला कळलं इथं थोडंसं फाटलंय, ते चांगली गोष्ट झाली.
फाटलंय पण त्याने अख्खा शर्ट भिजणार आहे. सतरा दिवस त्याला त्याचं वापरायचंय.
भिजणार आता काय नाही ना, मी चिकटपट्टी लावणार आहे. हा करायचं असं कसं असं तसं तसं असं करायचं, मी शंभर टक्के करायचं आणि मी करणार आहे.
ॲक्युप्रेशर थेरपी करतोय, जेणेकरून इन फ्युचर माझ्यातर्फे काहीतरी समाजकार्य.
गाईज, तुम्ही बघू शकता आता सगळ्या पॅक मी बॅग पॅक केलेले आहेत. आणि आज दिस आज दिवस तिसरा आमच्या वारीचा आणि तो उजाडला आमचा अण्णासाहेब मगर महाविद्यालयात. ते माझं स्वतःचं महाविद्यालय आहे. कॉलेजमध्ये आल्यावर तुम्हाला काय सांगू, काय मला आनंद झाला. आणि ते माझे दोन मित्र इथं आहेत, त्यांनी माझ्या खातिरदारी केली, मला पाहिजे ते दिलं. तर त्यांना मी तुम्हाला भेटवतो. चला तरी दोघं यांनी मला लय सहकार्य केलं. हे ऋतुज, हा वैष्णव, तर यांनी मला खातिरदारी केल्याप्रमाणे
हा व्लॉग फक्त काढण्यासाठी असतोय, काही येत नाही कुठं, काही येत नाही, फक्त
सगळे सगळे व्लॉग आले, सगळे व्लॉग आले, दोनच व्लॉग बनवले आता.
चला येऊ का आता काय मग?
चला रे. ते आम्ही दिवे घाटाच्या पायथ्याशी पेट्रोल पंप आहे तिथं बसलोय. चार वाजता पालखी येणार आहे, पण त्याचं मी आता नियोजन केलेलं आहे, लिंबू पाणी बनवलेलं आहे. हा, काय म्हणतात त्याला, डिहायड्रेशन नाही झालं पाहिजे, चक्कर वगैरे आली नाही पाहिजे, त्यासाठी मी हे बनवलेलं आहे. ते तुम्हाला मी दाखवू इच्छितो. तिकडं ते दिसतोय का तुम्हाला? त्याच्या तेजस काय करतोय बा? त्याला म्हणलं एक लिंबू दे, ते काय लिंबू द्याय ना, त्याची मम्मी मारते त्याला. असं नसतं.
अरे व्हिडिओ काढ.
लोटांगण नाही घातला.
प्युअर अनुभव घेतला. बैलां बैल कसे चालतात, त्या बैलांच्या पुढे काय होतं, ती पालखी कशी असते, सगळा अनुभव मी घेतला. आ, तुम्हाला काय सांगतो, माझ्याकडे शब्द नाही. आणि म्हणतात ना कसं तरी होतं, ते तिथं गेल्यावरच कळतं कसं म्हणजे काय होतं. पुढे तुम्हाला सांगतो, एवढी माणसं होती बसलेली की म्हणजे म्हणतात का ती पांढरी बदकं कबुतर काय ते उडतात, ते तसे बसले होते. आणि हाव दी जोश, हाव दी जोश, सगळ्यांचा जोश गेला दिसतोय याच्यावरनं तुम्हाला कळत आहे. अर्धी अर्धी प्यांगाळलेली आहेत. तर तुम्हाला तो घाट आणि ती तो क्राऊड बघून ते शब्द नाहीत माझ्याकडे.
रामकृष्ण हरी महाराज. माझं नाव वैजनाथ अंबादास रिंगटे. तर आम्हाला सगळ्या अरे त्याचं ब्लॉग काम चालू आहे.
आमरे
आज दिंडी करता आलेला ब्लॉगर तो. या दिंडीत येऊन मला चला लाईन बघा रे आपापली, चला.
कोण कोण ए बीजेस
दिंडी चांगली वाटली, पण असं व्हायला लागलं की कोणतं पोरग यायला लागलं, पुढे खचायला लागलं, त्यामुळं माझा आता खरं ना.
फायनली फायनली आता आम्ही, तुम्ही बघू शकता कुठे आलोय, वाघेरे कॉलेज सासवडमध्ये आलेलो आहे. असं मला काही जास्त जाणवलं नाही, पण मला थोडीशी थोडीशी कंबर थोडीशी कंबर दुखतात आणि तळवे दुखतात.
मी पण आलोय याच्यासोबत.
हे साहजिक आहे, लय दिवसांनी कार्डिओ बिडिओ करत नाही मी, त्यामुळे हो होणं शक साहजिक आहे. पण आता इथून पुढची हे वातावरण होणं असं वाटतंय सगळं भारी आहे. कसंही असं ऍडजस्ट करणारे जशी.
तर अशा प्रकारे आमचा सासवडमधला दोन दिवसाचा मुक्काम संपलेला आहे आणि आता आम्ही जेजुरीकडे चाललेलो आहे. आता आम्ही नाश्त्याला जाणार आहे. हा ईश नाही, ईश्वर, अरे नाव लक्षात राहत नाही.
ईश्वर रे.
हा ईश्वर. चला तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मी काय काय घेतलेलं आहे.
अगर तुम भूल भी गए फिर भी.
ही आहे बटाट्याची भाजी, ज्यात भाजी कमी आणि तेल जास्त दिसते. हा राईस आहे, कारण की मी थोडाच राईस खातो. हे हे तुम्हाला दिसत असेल, हे काय आहे, मला आता आठवत नाही, पण हे काय म्हणतात बाबा, हा चवळी आहे. आणि खूपच एक बघताय ना, एक दोन तीन चार संपते का नाही, पाच, नाही एवढंसं घेतलेलं आहे.
बोलू का मी ऑर्डर बोलू चपाती?
आणि असा प्रश्न पडला, एवढ्यात माझं पोट भरेल का नाही
त्याला वाडा.
आता. हा अशा पद्धतीने हे असं झालेलं आहे. मध घेतले मी पहिल्यांदा पाच आणि परत एक घेतली सहा. ते जात नाही असं वाटतं मला, ते टा- असं सोडावं लागेल, पण असं होणार नाही. मी खाणार आहे. मी वाट बघत होतो लापसीची, लापसी काय आले नाही, गुलाबजाम काय भेटले नाही. तर जे आहे ते खावा, संध्याकाळी लापसी भेटणार आहे आत्ताची. तर आ, त्या गुलाबजामुनच्या नादात सगळे उठून गेले. तुम्ही बघू शकता इथून इथून सगळं मोकळे आहे. आणि मी एकटाच आहे आणि माझी अजून दीड चपाती राहिले, तर माझ्याकडे कोण बघत पण नाही, भाजी बी नाहीये. असं होत नाही, हे बरोबर नाहीये. चला मी तरी पण प्रयत्न करतो, नाही तर आहे तशी चपाती मी खाणार.